तर मित्रांनो, आता चाललोय मी, रिक्षा तर बाहेर दिसत नाही, आता चालतच स्टेशनवर जावं लागणार आहे. सो आता चालतच जाऊ. तर मित्रांनो, आता मला कॉटन ग्रीन स्टेशनवरती जायचं आहे. तर आता मी चालत जातोय स्टेशनला, चुनाभट्टीला, आणि तिथून मग ट्रेन पकडून मग कॉटन ग्रीनला उतरेल. तर मित्रांनो, आता मी चुनाभट्टी स्टेशनला पोहोचलो आहे. आता बघूया ट्रेन कितीची आहे ती. आपल्याला वडाळा तर चालणार नाही, पण सी एस टी वगैरे चालेल. तर मित्रांनो, ट्रेन आलेली आहे आणि तर मित्रांनो आता उतरलो आहे आणि आता बघतो कुठे थांबले आहेत ते. आणि माझी ट्रेन पण निघाली आहे. तर मित्रांनो, आम्ही आता थांबलो इथे, भूक लागली वैष्णवला. काय काय काय
भुर्जी पाव, आमलेट पाव.
कॉफी दे, कॉफी कॉफी. हा
कॉफी किती किती?
कॉफी पिणार काय?
अवी काय खाणार आहे? एक भुर्जी पाव घे, डबल दे.
काय मागवलंयस?
भुर्जी पाव, पाव चार पाव.
आणि पाव किती?
कॅमेरा ऑन केलास की मला मग
थंडी आहे. काय घेणार? चहा, कॉफी?
तुझं ब्लॉग इथून बाहेरून बनवतो असं.
चहा.
हा
चहा.
भुर्जी पाव
बुर्जी. तू?
त्याला सांगितलीस काय?
ते चहा प्यायला चालू पण केलं.
झाला वरती.
तू बोलेलास ना मी दिवस रात्रभर झोपणार झोपणार नाही म्हणून.
मला झोप यायला लागली, माझी सहनशीलता संपत आली आता.
उद्या काय प्लॅन आहे तुझा?
झोप झोप आणि झोप. उद्या हळद हा. हळदीला रात्री.
नमस्कार मित्रांनो, मी अमित कदम Kokani Bodybuilder या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आहे आमच्या वा गावामध्ये हरकुळ प्रीमियर लीग ही क्रिकेटची स्पर्धा आहे आणि मी मुंबईवरून खास या स्पर्धेसाठी आलो आहे आणि आमच्या वाडीची टीम आहे आणि त्याचा संघ मालक आहे विशाल हरकुळकर आणि त्याने टीम घेतलेली आहे आणि हे सगळे जात आहेत आणि ऊन पण भरपूर आहे. बघूया चलो. तर आमच्या टीमचे सर्व खेळाडू इथे बसले आहेत झाडाखाली आणि ऊन भरपूर आहे. बघूया कसा सामना होतोय. पहिलाच सामना आपला आहे. आमचे टीमचे संघ मालक.
आमचे ना आयकॉनचे आयकॉनला बूट नाही दिले ना.
आयकॉनची गेम आहे ती.
नाश्ता
नाश्ता बिष्टा आणणार आता आम्ही, दिला आहे तिथे करायला.
कुठे?
इथे खाली.
मित्रांनो, आता टॉच विन करायला आमचा संघ मालक विशाल हरकुळकर जातोय. बघूया आता टॉच विन होतोय की. ए पहिली बॅटिंग बॅटिंग की बॉलिंग?
सर्वस्नेही मित्रमंडळ हरकुळ खुर्द आयोजित या ठिकाणी हरकुळ प्रीमियर लीगचा आज या ठिकाणी सामन्याला सुरुवात होते. या पहिल्या दिवसातील पहिला सामना होतो तो शांतिदूत बौद्धवाडी विरुद्ध पिंपळेश्वर. शांतिदूत बौद्धवाडी विरुद्ध पिंपळेश्वर वरची तेलीवाडी. टॉस विनचा या ठिकाणी कार्यक्रम होतोय आणि टॉस या ठिकाणी जिंकतोय
कोण जिंकला?
पिंपळेश्वर.
पिंपळेश्वर वरची तेलीवाडी.
ते काय
तरी फिल्डिंग घेतली नाही.
मग
टॉर्च माझी पडत नाही रे, म्हणून मी जात नाही टॉर्चसाठी.
का
नाही, किती वर्ष आता मी खेळते ते बघतोय, टॉर्च कधीच पडली नाही एवढ्या.
पहिले बॅट्समन कोण ओपनिंग?
हा, तू आणि आदेश भोसले.
नाही रे बाबा, मी काय खेळतोय काय क्रिकेट? फोटोग्राफर.
मी जा मी जा
पैसे काय नाही पाठवून.
आज आपली मॅच आहे, ओपनिंग आहे, पहिली सामना आपलाच आहे.
हा.
मी जाऊ ओपनिंगला.
त्यांचं मनोगत घ्या. कालचे मॅच विनर आहेत ते.
आणि
तर मित्रांनो, पहिली बॉलिंग घेतलेली आहे आणि संघ संघ मालक प्लेअर लावणार आहेत. कॅप्टन, पहिली बॉलिंग कोण?
बोल. पहिली पण माझा पॉवर प्लेचा बॉलर राकेश भोसले.
सेकंड
सेकंड आम्ही त्या बॅट्समन नुसार ठरवलं जाईल पुढे.
कायदा
व्यवस्थित करा, टाईट टाईट करा एकदम. आणि जेवण वगैरे हिला स्टंप ना, तशी फिल्डिंग एकदम हे लूज करू नको फिल्डिंग, टाईट करा फिल्डिंग.
व्यवस्थित खेळा रे मगाशी.
हा, आणि फिल्डिंग लावतो थंयच राहा, इकडे तिकडे
आणि या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहतात ते अनुभवी तज्ञ पंच
हात ठेव. माते
आणि बंडू सावंत.
स्वतः त्याच जागेवरती जावा फिल्डिंग.
प्लेअर बदलू नको रे, सांगण्याशिवाय बॉलर नाही.
शांतीदूत बौद्धवाडी संघाने आपली
होय, कधी येईल मुंबईवरून?
स्ट्रायकर शांतिदूत बौद्धवाडी संघाला टॉस करून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला, तर बॅटिंगसाठी पाचारण केले ते डीएस स्ट्रायकर संघाला. डीएस स्ट्रायकर कडून रितेश शासन आणि समीर घाडी या ठिकाणी सलामीला आलेले आहेत. डीएस स्ट्रायकर संघाला आता हा सामना या ठिकाणी बॅटचा कट लागला होता, पण अमित कदम यांच्या चेंडू काही हातात तो मिळत नाही. जीवदान मिळतोय रितेश यांना. आणि मला वाटतं हा गॅपमधून समीर घाडी यांच्या बॅटमधून निघालेला हा चौकार. या चौकाराच्या सहाय्याने धावसंख्या वाढते, धावसंख्या होते. चांगला फटका, लेचेश दाबला फटका आणि मला वाटतं हा रितेश रासम यांच्या बॅटमधून निघाला चौकार. तन्मय घोणे यांच्या यांचा म्हणणं तन्मयचा पुढील चेंडू पुन्हा रितेशला आणि मला वाटतं मुश्किल होतं. आणि या ठिकाणी मला वाटतं हा सुद्धा चौकार. चार धावा मिळतात या चौकाराच्या सहाय्याने. आता मात्र चेंडू निर्धाव टाकण्यात यशस्वी झाले आहेत ते तन्मय. सामना करतायत ते समीर घाडी. तन्मयचा पुढील चेंडू पुन्हा एकदा बॉलिंग मार्कर समीर घाडी. आता मात्र त्याने समोर मारला चेंडू, एक धाव तर नक्कीच मिळेल आणि दुसऱ्या धावेचा ते प्रयत्न करतायत, पण रितेश शासन त्यांना होल्ड करतायत. मला वाटतं चांगला चेंडू मारण्याचा प्रयत्न, परंतु खरोखर झेल घेऊन या ठिकाणी बाद होत आहेत ते समीर. चेंडू होता परंतु तेवढासा काही फायदा उठवता आला नाही. आणि मला वाटतं मिस फील्डमध्ये हा चौकार राकेश भोसले यांच्या खराब हा मात्र चेंडू काही नितीन लाड यांना समजत नाहीये, चेंडू बाहेर जातो. सरळ एक धाव घेण्याविषयी झाले ते वाईट मागतायत, परंतु पंच त्यांचा निर्णय फेटाळतायत, अपील फेटाळतायत. चेंडू विशाल हुकुकर यांचा पुढील चेंडू रितेश शासन यांना. आता मात्र चेंडू बॅटच्या पट्ट्यात होतो, मला वाटतं हा चौकार. रितेश शासन यांच्या बॅटमध्ये निघाला चौकार. धाव संख्या होते ती एकतीस, एक गडी बाद एकतीस, एक गडी बाद एकतीस.
वर आली.
नितीन लाड आणि रितेश शासन. हाणामारीचं षटक, या षटकामध्ये सामना ठरू शकतो. हे षटक महत्व हा मला वाटतं नितीन लाडाच्या बॅटमधून, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण होत होते रोहन यांच्याकडून. दोन धावा घेण्यात यशस्वी झाले ते. नितीन लाड जर लक्ष द्या, तिसरा विषय होऊ शकतो. चेंडू निर्धाव पडतो, त्यांचा वन बाउन्सचा इशारा करतायत. वरती गेलेला आऊट असतो.
आणि आपल्याला आपल्याला चेस करायचे आहेत. बघूया पहिले बॅट्समॅन कोण जात आहेत. का आला काय स्कोर बरोबर हा?
कानपाट फोन टाकीन, उलटा बोलती तर तू बोलायचाच नाही काय.
म्हणून एवढा स्कोर होणं कठीण होत आहे, नाही तर एक बॉलर दोन ओव्हर टाकल्यामुळे जरा स्कोर कमी होतो. पण टाईट बॉलर
राईट आर्म ओव्हर.
वैयक्तिक पहिल्या संघासाठी चौथं षटक घेत आहे दीपक होले आणि रिव्हर्स शॉट, रिव्हर्स शॉट मारून हा जो फोर की सिक्स माहित नाही, बहुतेक षटकार आणि सामना विन होतोय अर्जुन बौद्धवाडी आणि लगातार दोन सामने हरतोय.
D S striker.
दोन मॅच जिंकला.
कसं वाटतंय हरलेली मॅच जिंकल्यावर?
हरलेली मॅच होती, सहाला दोन रन होते. काय अमित?
दोन.
आमच्या मंडळाचे कार्यकर्ते आहेत, ते या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे. अमोल भोगले, अमोल भोगले कुठे असतील त्याने स्टेजवर यायचं आहे.
तर मित्रांनो दोन बॉल झाले आहेत, बघूया आता.
ते जरा नाराज आहे दीपक गोले यांनी त्यांना जरा अमोल भोगले आणि अजय हुले, हा left hand batsman Ajay Hule आणि राईट हँड बॉलर आमचा तांबेवाडीचा बॉलर अमोल भोगले, कृपया स्टेजवर या ठिकाणी खुर्च्या आहेत त्या ठिकाणी बसायचं आहे, नाही मी बाहेर अलाउन्स करणार आहे.
तीन ओव्हरची मॅच आहे
तेजस यांचा पुढील चेंडू.
आणि कॅच
शानू डिचवलकर यांनी सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं होतं
आणि इथे विकेट.
शानू डिचोलकर यांच्याकडून. खरं तर रिक्षा आणि टेम्पो चालवताना ही सुद्धा त्यांची प्रॅक्टिस आहे.
ते काय विषय हो?
परफेक्ट सामना करतात ते आबा सावंत. मात्र चांगला चेंडू निर्धाव चेंडू पडतो.
तर मित्रांनो एक ओव्हर संपलेली आहे आणि एका ओव्हरमध्ये सहा रन झालेले आहेत. आता बघूया, तीन ओव्हरची मॅच आहे, अजून दोन ओव्हर बाकी आहेत.
या ठिकाणी आमच्या विद्या मंदिर
तू आउट झालो.
कशा आउट झालं?
हो, तुका माहिती होता तो स्लो येतले ते.
तू आउट कसं झालं? तुका माहित होता ना तू आउट कसं आलं?
त्या सामना करायचा आहे.
एवढं एकदम हळू बॉल इल्लो. तू हळू बॉल इल्लो, आउट कसं झालं?
बॉलिंग मार्कवर भालचंद्र घोले, स्ट्राईकला आबा आणि वाटतं चेंडू या ठिकाणी निर्धाव पडतो.
युट्यूबर अमित कदम पुन्हा एकदा आता बीट होतोय, चेंडू काय आम्हाला समजत नाही.
तो आतमध्ये टाकला.
धावसंख्या जागेवर पळतो आबा, संघात काहीतरी कर असा तुझ्या खेळाडूंचा मत आहे.
खेळाडूंची अपेक्षा आहे. भालचंद्र घोले वारंवार चांगला टप्पा टाकतात आणि तसं चेंडू काही त्यांच्या बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाहीये.
वरना गेलो,
पंच वाईट घोषित करतायत.
वरना गेलो रे डोक्यावर.
त्याच्या बॉल गेला धमाका.
येलो बॉल बाय.
चारशे बॉल गेला षटकार.
चार धावा
बॅटमधून निघालेला षटकार. या षटकाराच्या सहाय्याने धावसंख्या वाढते. धावसंख्या भालचंद्र बन्याचा पुढील चेंडू आबा यांना पुन्हा एकदा चांगला चेंडू आणि निर्धाव चेंडू या ठिकाणी होतो.
आम्हाला तुम्ही चॅलेंज केलं होतं तीस रनाचं.
आम्ही बत्तीस मारलेत.
विनायक रासा, समीर वाडी.
भालचंद्रांचा पुढील चेंडू आबा सावंत यांना आणि मला वाटतं या ठिकाणी
आबा दिवस जास्त येत नाही बस होता आणि आबा माघारी होता. फलंदाज प्रतीक रासा.
दोन षटकाच्या समाप्तीनंतर शिंगोबावाडीची धावसंख्या होते ती दोन गडी बाद चौदा. दोन गडी बाद चौदा. तीन षटकांचा हा सामना अंबुजा सिमेंटचे जे ऍड करतात सकाळपासून ते अंबुजा
चालू करायचा.
अंतिम षटक अमित तावडे घेऊन येतात. सामना करतात ते सुमित दळवी. आणि हा चांगला फटकाने मला वाटतं सीमापार चेंडू बॉलच्या खाली या ठिकाणी काहीसा नशेवर त्यामुळे चेंडू फिरतो. एक धाव तर नक्कीच त्यांना मिळेल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतात आणि दोन धावा घेण्यात यशस्वी झाले ते सुमित आणि प्रतीक. दोन धावा मिळतात. या दोन धावेने धावसंख्या होते ते दोन गडी बाद बावीस.
पंच निर्धाव चेंडू घोषित करतायत.
चेंडू बाहेर होता. अपेक्षा होती की तो वाईट असेल, परंतु पंच काही त्या ठिकाणी आता मात्र चांगला चेंडू फटका मारण्याचा प्रयत्न होता, पण चेंडू मिस होतो आणि चेंडू निर्धाव.
नाही नाही बोला.
अमित तावडे सुद्धा हा चांगला खेळाडू आहे. चांगली गोलंदाजी, चांगली फलंदाजी, चांगलं क्षेत्ररक्षण करण्यात तो माहीर आहे.
दोन बॉल बॅट्समन,
दोन बॉल शिल्लक शेवटच्या ओव्हरमधले.
बॅट्समन लास्ट दोन बॉल.
वाईट
आत्ता मात्र वाईट देत आहेत पंच. अतिरिक्त स्वरूपात एक धाव या ठिकाणी मिळते. या अतिरिक्त धावेने धावसंख्या होते ती दोन गडी बाद तेवीस रन. जसजसा पुन्हा एकदा चांगला चेंडू, खरोखर अमित तावडे यांना मानावं लागेल.
बॉल आहे.
म्हणतोय की पिंपळेश्वर संघाकडून तो हा खेळाडू खेळतोय. खरोखर चांगला खेळाडू आहे. जसजसा तुम्ही वेळ काढाल तसे पुढील सामन्यांची षटके या ठिकाणी आम्हाला कमी करावी लागणार, वेळेअभावी या ठिकाणी कमी करावी लागणार.
चांगला फटका, एक धावचा नक्कीच या ठिकाणी चेंडू काहीसा मिस होतो आणि मला वाटतं या ठिकाणी दळवी दोन धावा घेण्यात यशस्वी झालेत. दोन धावा घेण्यात यशस्वी झाले आणि मला वाटतं या ठिकाणी षटक संपते.
तीन ओव्हर झालेले आहेत आणि पहिली इनिंग संपलेली आहे आणि संपूर्ण धावसंख्या ही सव्वीस रन झालेली आहे.
या संघाला पिंपळेश्वर टेणीवाडी संघासमोर कृपया लवकरात लवकर जरा क्षेत्ररक्षण लावून सहकार्य करा, आता पुढील सामने आम्हाला कमी षटकांचेच खेळावे लागतील असं वाटतंय.
तीन ओव्हरमध्ये सत्तावीस रन करायचे आहेत दुसऱ्या टीमला. बघूया आता सेकंड इनिंग काय होतंय ते आणि कोण विजेता ठरतोय.
सलामीचे फलंदाज हर्षद उले आणि भालचंद्र घोणे. कृपया खेळाडूंनी
ए चल टाइम
निलेश गायकवाड यांच्याकडून मंडळाला दोनशे एक रुपयाची देणगी आली आहे, तरी आम्ही त्यांचे आभार मानतो.
पहिली ओव्हर आणि पहिला बॉल.
स्टार्ट हा शैला स्टार्ट.
त्यांचा त्वरित सामना चालू करायचा आहे. नितीन लाड निर्धाव चेंडू, पहिला निर्धाव चेंडू टाकताय तो शैलेश मेस्त्री. शैलेश मेस्त्री यांच्या षटकातील पुढील चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतो हर्षद. त्यांचं कोणा करतात वाईट. काका सातीरकर यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी आली आहे मंडळाला, तरी त्यांचे आम्ही आभार मानतो.
डिसिजन कॅमेरा चालू ठेव, काहीतरी डिसिजन चुकी झाला यायचंय.
कॅच रे
पाहूया किती धाव मिळतात इथे. एक धाव पूर्ण करतात दोन्ही फलंदाज.
आणि रनआउट होता.
धावसंख्येत एक न भर पडते, संघाची धावसंख्या होते बिनबाद दोन. शैलेश मेस्त्री यांचा पुढील चेंडू खेळण्यासाठी सज्ज होत आहे तो भालचंद्र गोणे.
अटीतटीचा सामना आहे. क्वालिफाय रे क्वार्टर.
सचिन नागवेकर खोदतायत, जरा लांब बसा, कोरोना होऊ शकतो सर्वांना. पंचांनी त्वरित सामना चालू करा,
अरे गप रे तू, काय तुझा कोण ऐकता तुझा?
विलंब करू नका कृपया करा. प्रथम स्ट्राईकला आला तो भालचंद्र, नॉन स्ट्राईकला हर्षद उले. खेळण्यासाठी सज्ज, चेंडू आतच्या दिशेने मारला चेंडू, पाहूया किती धाव मिळतात.
झाले विसरला.
शैलेश मेस्त्री यांचा पुढील चेंडू पुन्हा भालचंद्र घोणे. चांगला फटका, एक तर धाव तर नक्कीच या ठिकाणी, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी होत आहे. या एका धावेने धावसंख्या वाढते, धावसंख्या होती ती बिनबाद सात. सव्वीस धावांचा पाठलाग करताना भालचंद्र.
हे एक बॉल किती आहे रे?
भालचंद्र
लास्ट टू गोवा.
त्यांच्या म्हणून काम पाहतात ते नितीन लाड आणि प्रदीप रासन.
अरे रे
पुन्हा एक दिशेने मारला चेंडू, बॉल किती धावा मिळतात? एक धाव पूर्ण केले. नागर बॉय लाटका टपले बॉय आता.
रिप्ले आहे दिसता रिप्ले.
पुढील चेंडू लेफ्टच्या दिशेने मारला चेंडू, चेंडू चार धावांसाठी आता संघाच्या धावसंख्या चार नजर करता आणि
आता घावतो ना हो बाल. पाणी कसं दिलं?
पंच नितीन लाड. पंचांनी सामन्याला विलंब करू नये.
बंद करू.
एवढ्या वेळामध्ये दोन चेंडू टाकून झाले असतील. संगीतांचा पुढील चेंडू, पहिला चेंडू, पहिला मागे जाईल.
लाव.
एक धाव मिळते आहे. दोन षटकांचा येईल. पंचांनी त्वरित सामना चालू करा. पुढील चेंडू संदीप भाई यांचा लेगच्या दिशेने मारला चेंडू, बघूया किती धावा मिळतात. चार धावा मिळतात
चार.
चौका.
आणि जिंकण्यासाठी फक्त दोन धावांची गरज पिंपळेश्वर या संघाला. शांतीवीर वैरवाडी या संघाच्या संघ मालकांनी टॉसिंगसाठी यायचा. पुन्हा एकदा लेगच्या दिशेने मारला चेंडू, तेवढं क्षेत्ररक्षण होते. जिंकण्यासाठी एक धावांची गरज.
बॉलिंग टाकतोय एक.
सात चेंडू आणि एक धाव. स्ट्राईकला हर्षद. सात चेंडू आणि एक धाव. चला चला पंचांनी त्वरित सामना करा. एका धावाची गरज जिंकण्यासाठी.
अरे किती वेळ मी
सात चेंडू आणि एक धाव.
ए आहे रे रे.
नितीन लाड, प्रदीप रासन, पंच सामना चालू करा.
आणि सहा बॉलात एक रन पाहिजे आणि सगळे प्लेयर जवळ आले आहेत बॅट्समनच्या.
चार चार चारच. अरे काय चारच घेऊ मग आमचं काय सांगणार.
आणि चेंडू मात्र.
मध्ये पिंपळेश्वर संघ विजेता झालेला आहे आणि तो सेमीफायनलला गेलेला आहे. आता फायनल त्याच्यानंतर असणार, सेमीफायनल नंतर. तर मित्रांनो, दोन दिवसीय क्रिकेटच्या सामन्यामध्ये पिंपळेश्वर संघाने अंतिम बाजी मारली आणि हरकुळ प्रीमियर लीग या ट्रॉफीवरती पिंपळेश्वर संघाने नाव कोरलेलं आहे. त्यांचे हार्दिक अभिनंदन. खूप चांगल्या रीतीने खेळ खेळले. तर दोन दिवसीय या सामन्यामध्ये गावातील सर्व मुलांनी सहभाग घेतलेला होत्या. सहा टीम्स होत्या आणि त्यांच्यामध्ये ही लढत चालू होती आणि शेवटी पिंपळेश्वर संघ विजेते झाला. तर असा होता संपूर्ण एकंदरीत व्हिडिओ दोन दिवसीय क्रिकेट सामन्यांचा. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत tata, bye bye, take care.